नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. रायगड दौऱ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं रायगड पालकमंत्री पदाबाबत सूचक विधान. छबिना उत्सवानिमित्त मंत्री अदिती तटकरे यांनी घेतलं श्री वीरेश्वर महाराजांचं दर्शन. खेड शहरातील सार्वजनिक बांधकाम खात्याचे स्टोअर रूम फोडून 68 हजारांचा ऐवज लंपास. खेड शहरात डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त स्वच्छता मोहीम आणि गरम पाण्याच्या कुंडाला गतवैभव मिळवून देण्यासाठी महाराजा प्रतिष्ठानचे पुढे सरसावले हात. पाहुयात सविस्तर वृत्त. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज रायगड दौऱ्यावरती आले होते. दोघांनी महाड येथील चौदार तळ्याला भेट दिली. त्यानंतर पुढील कार्यक्रमाला जात असताना फडणवीस यांनी त्यांच्या वाहनात एकनाथ शिंदे, भरत गोगावले आणि मंत्री अदिती तटकरे यांना देखील सोबत घेतलं. 4 जणांनी एकाच वाहनातून प्रवास केल्याने पालकमंत्री पदावरती तोडगा निघण्याची शक्यता वाढल्याचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आता एकनाथ शिंदे अथवा अजितदादा पवार यांच्यापैकी कोण तोडग्यावरती राजी होतंय आणि कोण एक पाऊल मागे घेतं हे लवकरच समोर येईल. तत्पूर्वी या प्रकरणावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया देत रायगड पालकमंत्री पदाबाबत सूचक विधान केलंय.
सर, रायगडचा पालकमंत्री कोण होणार? सर, रायगडचा पालकमंत्री शिंदे शिवसेना, राष्ट्रवादी की भाजप?
आता रायगडचा पालकमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत, त्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही.
तर केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसह काही मुलींची मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावातील संत मुक्ताई यात्रेमध्ये टवाळखोरांनी छेडछाड केल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणात एकूण 5 जणांवरती पॉस्को अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. तर अनिकेत भोई या आरोपीला ताब्यात देखील घेतलंय. या प्रकरणावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आरोपी हे एका विशिष्ट पक्षाचे कार्यकर्ते असल्याचं म्हटलंय. पाहुयात काय म्हणतायत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
हे चालू घ्या, चालू घ्या.
असं आहे की
अरे वायर सोडा ना बाबा सर, काय
दुर्दैवाने त्याच्यामध्ये एका विशिष्ट पक्षाचे काही पदाधिकारी आहेत की ज्यांनी अतिशय वाईट अशा प्रकारचं काम केलेलं आहे.
माईक खाली कर, माईक खाली कर. चालू झालं, चालू झालं, चालू झालं.
पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे, काहींना अटक केलेली आहे, इतरांना अटक केली जाईल.
खाली घ्या ते.
पण अशा प्रकारे छेडखानी करणं सार्वजनिक ठिकाणी, अशा प्रकारे त्यांना त्रास देणं हे अतिशय चुकीचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीत अशा लोकांना त्या ठिकाणी माफी देता कामा नये, त्याच्यावर अतिशय कडक कारवाई होईल.
तर वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड शहरातील डाकबंगला येथील सार्वजनिक बांधकाम खात्याचं स्टोअररूम फोडून अज्ञात चोरट्याने ६८,000 रुपयांचा ऐवज लंपास केल्याची बाब शुक्रवारी सकाळी उघडकीस आली आणि संध्याकाळी उशिरा खेडमधील पोलीस ठाण्यात रितसर तक्रार दाखल होताच चोरट्यांच्या शोधार्थ श्वान पथकास पाचारण करण्यात आलं. पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी देखील पोलीस पथकासमवेत घटनास्थळी पाहणी केली. येथील सार्वजनिक बांधकाम खात्याच्या विश्रामगृह इमारत उभारणीचं काम सुरू आहे. या इमारत उभारणीच्या कामामुळे जुन्या विश्रामगृहाची इमारत जमीनदोस्त करण्यात आली होती. या विश्रामगृहातील 3000 रुपये किमतीचे 5 सीलिंग फॅन, 1000 रुपये किमतीची स्टीलची भांडी, 1200 रुपये किमतीची ॲल्युमिनियमची भांडी, यामध्ये 6 ॲल्युमिनियमची पातेली, 24 बेडशीट, 40 रुपये किमतीच्या 2 सोलापुरी चादर असे 68,000चे साहित्य चोरट्यांनी चोरून नेले. शुक्रवारी सकाळच्या सुमारास स्टोअररूम फोडल्याचे कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास येताच ही बाब येथील सार्वजनिक बांधकाम खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवण्यात आली. त्यानंतर रितसर येथील पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली. पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत चोरीचा छडा लावण्यासाठी श्वान पथकाला पाचारण करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार संध्याकाळी उशिरा श्वान पथकही घटनास्थळी दाखल झालं. स्टोअररूम फोडणारा स्थानिक असण्याच्या शक्यतेने पोलिसांनी तपासाला गती दिली आहे. चोराचा उलगडा करण्याच्या दृष्टीने पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना विशेष करून सूचना दिल्यात. लवकरच चोरट्याच्या मुसक्या आवळून त्याला ताब्यात घेण्यात येईल असा विश्वास देखील पोलिसांनी व्यक्त केला आहे. महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या श्री सदस्यांनी रविवारी खेड शहर परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. स्वच्छता अभियान राबवून हजारो किलो कचरा संकलित करण्यात आला. खेड शहरातील श्री सदस्यांनी सहभाग घेत ओला कचरा, सुका कचरा गोळा केला. हा कचरा नगरपालिकेच्या ताब्यात देण्यात आला. खेड शहरातील तहसीलदार कार्यालय, अग्निशमक कार्यालय, पोलीस स्टेशन परिसर, प्रांताधिकारी परिसर, पाण्याची टाकी, डाकबंगला परिसर येथील साफसफाई करण्याच्या कामासाठी 500 ते 600 श्री सदस्यांनी सहभाग नोंदवला. सकाळी लवकरच हाती झाडू घेऊन या कामाला सुरुवात झाली.
श्री सदस्यांना हातमोजे, मास्क हे देण्यात आले होते. या सदस्यांनी केरसुणी हाती घेतली, ओला कचरा सुका कचरा गोळा करायला सुरुवात केली. आज देशभरात श्री सदस्यांनी स्वच्छता अभियान राबवलं. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील श्री सदस्यांनी या मोहिमेत भाग घेतला. हे अभियान डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी आणि सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आले.
नमस्कार. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्यातर्फे आज दिनांक 2 मार्च 2025 रोजी नानासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज देशभर स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी आणि सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज पूर्ण देशभर स्वच्छता अभियान चालू आहे. आणि आता बघायला गेला तर खेड शहरामध्ये, त्या अनुषंगाने खेड शहरामध्ये ठिकठिकाणी म्हणजे ग्रामपंचायत बघायला गेलात ना, तहसीलदार कार्यालय, अग्निशामक कार्यालय, त्यानंतर पोलीस स्टेशन परिसर, प्रांताधिकारी परिसर, त्याला धरून असणारे रस्ते आणि अग्निशामक कार्यालय हे सर्व परिसर श्री सदस्यांनी फार उत्तमतेने स्वच्छ करण्यासाठी घेतलेले आहेत आणि ते कार्य आता अखंड चालू आहे. आप्पास्वारी आणि दादास्वारी यांच्या मार्गदर्शन आणि त्यांच्या प्रेरणेने जवळजवळ 400-500 सदस्य आता श्रीसेवेसाठी इथं हजर आहेत.
तर खेड शहराच्या मध्यवर्ती असणाऱ्या गरम पाण्याच्या कुंडाकडे प्रशासनाचं दुर्लक्ष झाल्याने याला बकाल स्वरूप प्राप्त झालं होतं. गवत, दारूच्या बाटल्या आणि कचऱ्याने हे कुंड व्यापलं होतं. खेडमधील महाराजा प्रतिष्ठानने याकडे लक्ष घालून या कुंडाची साफसफाई केली. या कुंडाला गतवैभव मिळवून देण्यासाठी हे प्रतिष्ठान सरसावलंय. रत्नागिरी जिल्हा समाजसेवक आणि देशभक्तांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. रत्नागिरी जिल्ह्याला खूप मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. अनेक गडकोट तसेच ऐतिहासिक वास्तू रत्नागिरी जिल्ह्यात आहेत. त्यापैकीच खेड तालुक्यात असणारे गरम पाण्याचे हे कुंड. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणारे हे कुंड गेली अनेक वर्ष दुर्लक्षित आहे. किंबहुना खेडमध्ये गरम पाण्याचं कुंड देखील आहे याची अनेकांना कल्पना देखील नाही. मोठं गवत, रिकाम्या दारूच्या बाटल्या आणि कचऱ्याने हे कुंड पूर्णपणे झाकून गेलं होतं. हे ठिकाण तळीरामांचा अड्डा बनल्याचं दिसून येत होतं. दारूच्या बाटल्यांचा खच त्या ठिकाणी पडला होता. महाराजा प्रतिष्ठानच्या वतीने या कुंडाची स्वच्छता मोहीम करण्याचे ठरवण्यात आलं. त्यानुसार आज पुन्हा महाराजा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत वैद्य, उपाध्यक्ष डॉक्टर परेश मळणगावकर, सचिव प्रणव मापुसकर तसेच प्रतिष्ठानचे कार्यकर्ते सचिन वानखेडे, नरेंद्र जाधव, गणेश सानप, राहुल तुपगावकर यांनी सर्व परिसर स्वच्छ केला. अजून 2 ते 3 वेळा स्वच्छता मोहीम राबवून हे कुंड स्वच्छ आणि प्रेक्षणीय ठिकाण होण्यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. या कुंडाची योग्य व्यवस्था प्रशासनामार्फत व्हावी अशी अपेक्षा प्रतिष्ठानतर्फे करण्यात आली आहे.
नमस्कार. महाराजा प्रतिष्ठान खेड समाजासाठी हितकर अशा उपक्रमांना नावलौकिक मिळवून द्यावा आणि तसंच ऐतिहासिक प्राचीन स्थळांचं संवर्धन करावं या हेतूनं निर्माण झालेली एक सामाजिक संस्था. खेड शहरामधील गरम पाण्याचे कुंड ही स्वच्छता मोहीम आपण हाती घेतली होती. ही पाचवी आपली स्वच्छता मोहीम आहे. सुरुवातीस आम्ही जेव्हा ह्या गरम पाण्याच्या कुंडाच्या आसपास परिसरात आलो, इथं प्रवेश करणंसुद्धा मुश्किल होतं. आतमध्ये बराच बाटल्यांचा खच पडलेला होता, जवळजवळ कंबरभर गवत इथे होतं, भरपूर गाळ, नदीच्या पाण्या पुरामुळे आलेला गाळ, या सगळ्या गोष्टी होत्या. यासोबत प्रत्यक्षात कुंडामध्ये भरपूर चिखल आणि मलबा साठलेला होता. आज 5 मोहिमा घेतल्यानंतर आपण या बऱ्याच गोष्टी क्लिअर करणं आपल्याला शक्य झालं आहे. त्याचबरोबर आजच्या मोहिमेसाठी श्रीमान चंदुलाल शेठ ज्युनियर कॉलेज येथील NSSची मुलं आपल्याला इथं उपलब्ध झाली होती. सुमारे 15 ते 20 मुलांनी आणि त्यांच्या शिक्षकांनी आपल्याला इथं सहकार्य केलं, त्यामुळं आपण ही मोहीम चांगल्या रीतीनं पार पाडू शकलो. येत्या काळामध्ये आपण ही मोहीम अजून एक दोनदा करून या कुंडाचं सुशोभीकरण करणार आहोत. त्याचबरोबर या परिसरात असणाऱ्या काही प्राचीन वस्तूंचं उत्खनन करून त्याचं संवर्धन करणार आहोत. तर मी सर्व जनतेला आवाहन करतो की महाराजा प्रतिष्ठान जे काही आपले समाजोपयोगी कार्यक्रम करत आहे त्यातमध्ये सर्वांनी सहकार्य करावं. शारीरिक आणि आर्थिकसुद्धा सहकार्य करण्यासाठी जर कोणी इच्छुक असतील तर त्यांनी महाराजा प्रतिष्ठानच्या कार्यकारिणीला संपर्क करावा असं मी सर्व जनतेला आवाहन करतो. जय शिवराय.
वळूयात पुढच्या बातमीकडे. महाडमधील श्री वीरेश्वर महाराज यांच्या छबिना उत्सवाला महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी हजेरी लावत श्री वीरेश्वर महाराज यांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी श्री वीरेश्वर महाराज यांच्या मंदिर सुशोभीकरणासाठी योग्य निधी उपलब्ध करून देण्याचं मंदिर व्यवस्थापनाला आश्वासन दिलं. रात्री उशिरा त्यांनी या मंदिर परिसराला भेट दिली.
आणि श्री वीरेश्वर देवस्थानामध्ये साजरा होत असणारा या उत्सव, छबिना उत्सव असेल, यामध्ये सहभागी होऊन इथं येऊन दर्शन घेऊन नतमस्तक होऊन मनाला अत्यंत आनंद हा होत असतो आणि यंदाच्या वर्षीसुद्धा इथे येऊन मला अत्यंत आनंद आणि समाधान आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भाविक या आपल्या सबंध उत्सवामध्ये दरवर्षी सहभागी होत असतात आणि यंदाच्या वर्षीसुद्धा इतर वर्षांच्या तुलनेमध्ये अधिक उत्साह या निमित्ताने, या उत्सवाच्या निमित्ताने पाहायला मिळत आहे.
वीरेश्वर देवस्थान ट्रस्टने काही मागणी केलेली आहे. ज्या पद्धतीने आपलं श्रीवर्धनमध्ये आपल्या मतदारसंघात लक्ष आहे, असंच लक्ष महाड विधानसभा मतदारसंघात सुद्धा द्यावं, यावरती काय प्रतिक्रिया?
नाही, मंत्री म्हटल्यावर रायगड जिल्ह्यामधल्या सगळ्याच तालुक्यांमध्ये ज्या विकासात्मक बाबी आहेत किंवा जिल्ह्याला पुढं नेणाऱ्या असतील किंवा जे तीर्थक्षेत्र आहेत जिथं आपल्या भाविकांच्या लोकांची आस्था जुडलेली आहे, अशा तीर्थक्षेत्रांचा विकास हा महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये व्हावा ही साधारणपणे सगळ्यांचीच अपेक्षा ही निश्चितपणाने आहे. श्री वीरेश्वर देवस्थानाच्या ट्रस्टच्या वतीने सुद्धा ही मागणी गेल्या काही वर्षांपासून होते. खरं तर प्रादेशिक पर्यटनमधून त्याला साधारणपणे 2-2.5 कोटीचा निधी हा सुशोभीकरणाच्या कामासाठी मंजूर आहे, पण काही ना काही तांत्रिक कारणांमुळे, काही ना काही टेक्निकल काही अडचणींमुळे त्याला अपेक्षित असं यश त्या ठिकाणी मिळत नाही आहे. पण माझी खात्री आहे की महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये जी अपेक्षा या ठिकाणी ट्रस्टनी व्यक्त केलेली आहे ती निश्चितपणाने राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारच्या कालावधीमध्ये आम्ही पूर्ण करू शकू.
ताई, उद्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत, न्यायालयाच्या कोनशिलाचा कार्यक्रम आहे. त्या निमंत्रित पत्रिकेमध्ये रायगडच्या खासदारांचं नाव का नाही आहे आणि खासदारांना का डावलण्यात आले शासनाकडून?
नाही नाही, असं काही त्याच्यात नाही आहे. हे उद्याचा जो कार्यक्रम आहे तो कोर्टाचा कार्यक्रम आहे. ज्या वेळेला तुम्ही जर बघितलं तर उद्या आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतील, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतील, हे त्या निमित्ताने कार्यक्रमामध्ये येणार आहेत आणि आपल्या जिल्ह्याचे जे पालक न्यायाधीश असतात ते सुद्धा त्या निमित्ताने येणार आहेत. जे कोर्टाचे कार्यक्रम होत असतात विधी व न्याय विभागाकडनं, याच्यामध्ये आधी येणारे जे मान्यवर असतात किंवा लोकप्रतिनिधी असतात यांच्या नावांची खात्री केली जाते आणि त्यांचं कन्फर्मेशन आलं तरच त्यांचं नाव पत्रिकेमध्ये दिलं जात असतं. त्याच्यामुळे आमच्यापैकी प्रत्येकाला ज्या वेळेला या कार्यक्रमाची माहिती देण्यात आली त्यावेळेला आमच्याकडनं त्या संदर्भातलं कन्फर्मेशन हे घेण्यात आलं आणि कन्फर्मेशन आल्यानंतरच, जसं उदाहरणार्थ उद्या आदरणीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत, ते त्या विभागाचे कॅबिनेट मंत्रीसुद्धा आहेत आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पण आहेत. बजेटचं आणि परवाचं अधिवेशन असल्यामुळे अजितदादांना येता येणार नाही म्हणून उपमुख्यमंत्री म्हणून त्यांचं नाव त्याच्यामध्ये समाविष्ट नाही आहे. तर जे न्यायालयीन कार्यक्रम असतात यांचे काही प्रोटोकॉल्स असतात आणि त्या प्रोटोकॉलनुसार ज्यांचं ज्यांचं कन्फर्मेशन आलं त्यांचं त्यांचं त्या ठिकाणी नाव आहे. मी त्यावेळेला पालकमंत्री असताना या जागेचा प्रस्ताव आणि ही जागा आपण त्यावेळेला प्रस्तावित केलेली होती. त्याच्यातली थोडी जागा आपण NDRF किंवा SDRFच्या बेस कॅम्पसाठी आणि मग ही 50-52 गुंठेची जागा आहे ती आपण दुग्ध विकासकडून त्यावेळेला त्यांना अलिबागला महसूल ह्याच्यातनं जागा देऊन ही जागा आपल्या कोर्टाच्या ह्याच्यासाठी उपलब्ध करून दिलेली होती. त्यामुळे आम्हाला रायगडवासी म्हणून आणि महाडचं जे बार असोसिएशन आहे आम्हाला सगळ्यांना समाधान आहे की उद्या खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा दिवस आहे की सर्वोच्च न्यायालयाचे सन्माननीय न्यायाधीश गवई साहेब उद्याच्या आपल्या या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी येत आहेत.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच दापोली मतदारसंघाचे आमदार महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेश दादा कदम यांच्या संकल्पनेतून तीर्थदर्शन योजनेअंतर्गत वय वर्ष 60 पूर्ण असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना मोफत अयोध्या दर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय.
सदर दर्शन कार्यक्रम हा एप्रिलमध्ये आयोजित केला जाणार असून 5 दिवसांचा नियोजित कार्यक्रम असून खेड रेल्वे स्थानक येथून मोफत जाणे येणे, निवास व्यवस्था, भोजन व्यवस्था ही शासकीय योजनेअंतर्गत केली जाणार आहे. त्यामुळे सदर तीर्थदर्शनास जाण्यास इच्छुक असणाऱ्या लाभार्थ्यांनी आपली नावे आणि माहिती 3 मार्च पर्यंत कळवावीत असं आवाहन करण्यात आलंय. तालुक्यातील केवळ 80 लाभार्थी यांनाच योजनेचा लाभ घेता येणार असल्याने इच्छुकांनी त्वरित संपर्क साधावा असं आवाहन शिवसेना खेड तालुका प्रमुख सचिन धाडवे यांनी केलंय. तरी नाव नोंदणीला जाताना आधार कार्ड, रेशन कार्ड केशरी किंवा पिवळं असावं, फोटो 2 आणि वैद्यकीय प्रमाणपत्र सोबत घेऊन जाण्याचं सांगण्यात आलंय. खेड येथे धर्मवीर बलिदान मास प्रारंभ झालाय. या निमित्ताने संगमेश्वर येथे जाऊन अनेक शिवप्रेमींनी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून बलिदान मासास प्रारंभ केलाय. खेडमधून सचिन चव्हाण, दिवटे तसेच मयूर सातपुते यांच्यासह अनेक पदाधिकारी संगमेश्वर येथे जाऊन प्रतिमेचे पूजन करून आले. तसेच रोज संध्याकाळी 7 वाजता खेड खामतळे येथील शिवमंदिर जवळील सचिन चव्हाण यांच्या दुकानाजवळ असणाऱ्या महाराजांच्या प्रतिमेचं पूजन केलं जातं. त्याचाही सर्वांनी लाभ घेऊन नागरिकांनी या बलिदान मासामध्ये सामील व्हावं असं आवाहन करण्यात आलंय. 28 फेब्रुवारीपासून धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांचा बलिदान मास सुरू झालाय. तरी रोज संध्याकाळी 8 वाजता खामतळे येथील सचिन चव्हाण यांच्या दुकानासमोर छत्रपती श्री संभाजी महाराजांना श्रद्धांजली वाहण्यात येत असून आपणही महिनाभर जेव्हा जमेल तेव्हा उपस्थित राहून यामध्ये आपली उपस्थिती नोंदवावी असं आवाहन करण्यात आलंय. तर रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते पुढारी आयकॉन या पुरस्काराने चिपळूण मुस्लिम समाजाचे कार्याध्यक्ष नझीम अफवारे यांना गौरवण्यात आलं. त्यामुळे नझीम अफवारे यांच्यावरती आता अभिनंदन आणि शुभेच्छांचा वर्षाव होतोय. वेळ झाली आहे बातमीपत्रात इथे थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.